नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे जी परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. आजचा आपला पार्ट असणार 339वा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. IMP प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, तसेच माहिती देखील आपण जास्त या ठिकाणी घेतलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला असणार आहे, काँग्रेस संविधान सत्याग्रह पदयात्रा कोठून कोठे काढणार आहे? IMP प्रश्न आहे. तर नुकतंच काँग्रेस हा जो काही पक्ष आहे बघा, तर तो पर्याय क नागपूरच्या दीक्षाभूमी ते सेवाग्राम आश्रम, लक्षात ठेवायचं आहे, नागपूरच्या दीक्षाभूमी ते सेवाग्राम आश्रम या ठिकाणापर्यंत बघा काँग्रेस पक्ष संविधान सत्याग्रह पदयात्रा ही काढणार आहे. आता कशासाठी? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या पवित्र संविधानाचे रक्षण करण्यासाठी, काय दिलेल्या पवित्र संविधानाचे रक्षण करण्यासाठी 29 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान काँग्रेस संविधान सत्याग्रह पदयात्रा ही काढणार आहे. IMP प्रश्न आहे, कुठून कुठे? तर दीक्षाभूमी ते सेवाग्राम या दरम्यान ही संविधान सत्याग्रह पदयात्रा असणार आहे. त्यानंतर काही दिवसांपूर्वी एक प्रश्न विचारला होता बघा, आपण या ठिकाणी कव्हर केला होता. तो प्रश्न काय होता? तर राहुल गांधी वोटर अधिकार यात्रा कोणत्या राज्यातून काढणार आहेत? बघा, सुरुवात कुठून करणार आहेत वोटर अधिकार यात्रेची? तर बिहार. राहुल गांधी बिहार राज्यामध्ये बघा वोटर अधिकार यात्रा ही काढणार आहेत. त्यानंतर एक प्रश्न तुमच्यासाठी, जे काही राहुल गांधींनी बघा भारत जोडो यात्रा काढली होती बघा, भारत जोडो यात्रा, तर ते कुठून कोठपर्यंत होती? कमेंट करून सांगायचं आहे. भारत जोडो यात्रा कुठून कुठपर्यंत होती कमेंट करून सांगायचं आहे. आता काँग्रेस काढणार आहे बघा संविधान सत्याग्रह पदयात्रा. आता काँग्रेसबाबत जर थोडीशी IMP माहिती पाहिली तर काँग्रेसची स्थापना झाली होती 1885 साली किंवा 1885 साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली होती. भारतातील सर्वात जुना पक्ष हा काँग्रेस आहे बघा, काँग्रेस. काँग्रेसचे पहिले अधिवेशन केव्हा भरवण्यात आले होते? तर 1885 साली बघा काँग्रेसचे पहिले अधिवेशन हे भरवण्यात आले होते आणि त्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्षपद हे उमेशचंद्र बॅनर्जी, कोणी? उमेशचंद्र बॅनर्जी यांनी बघा भूषवले होते. हा प्रश्न बघा विचारला जातो बघा, काँग्रेसचे पहिले अधिवेशन वगैरे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा तर ते विचारले जातात. काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? उमेशचंद्र बॅनर्जी हे काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. सध्या काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहेत? मल्लिकार्जुन खरगे हे बघा काँग्रेसचे सध्याचे अध्यक्ष आहेत.
दुसरा प्रश्न पाहूया, भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग हा कोणता असणार आहे? तर नुकतंच MMRDAने भारतातील सर्वात लांब मेट्रोची योजना आखली असून पर्याय अ त्याचं योग्य उत्तर असणार आहे बदलापूर ते कांजूर मार्ग. बदलापूर ते कांजूर मार्ग हा जो काही मेट्रो मार्ग आहे बघा, तर तो भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग आता असणार आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, बदलापूर ते कांजूर मार्ग हा भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग असणार आहे. जर विचारलं भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग कोणत्या राज्यात उभा केला जाणार आहे, तर महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बघा भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग हा असणार आहे. जर विचारलं मार्ग कोणता, तर बदलापूर ते कांजूर मार्ग या दरम्यान भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग हा असणार आहे. मेट्रो आता सध्या प्रश्न विचारलेला आहे, तर मेट्रोबाबत थोडीशा IMP महत्त्वाची माहिती कव्हर करून घेऊया. भारतात सर्वप्रथम पहिली मेट्रो ही 1984मध्ये बघा कोलकाता या ठिकाणी सुरू झाली होती. IMP प्रश्न आहे, भारतात पहिली मेट्रो ही 1984 साली कोलकाता या ठिकाणी सुरू झाली होती. त्यानंतर भारतातील पहिली वंदे भारत मेट्रो, जिचं नामकरण करण्यात आलेलं आहे नमो भारत रॅपिड रेल्वे. IMP प्रश्न बघा, वंदे भारत मेट्रो भारतातील पहिली जिचं नामकरण नमो भारत रॅपिड रेल्वे, तर भारतातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे ही कोठून कोठे धावली, तर अहमदाबाद ते भुज या दरम्यान भारतातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे, जिचं जुनं नाव आहे बघा वंदे भारत मेट्रो, तर ती अहमदाबाद ते भुज या दरम्यान धावलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातली पहिली मेट्रो कोठे धावली, तर महाराष्ट्रामध्ये पहिली मेट्रो ही मुंबईमध्ये धावली बघा. मुंबईमध्ये कोठे, तर वर्सोवा ते घाटकोपर या दरम्यान महाराष्ट्रातील पहिली मेट्रो ही धावली होती. त्यानंतर भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो कोठे सुरू झाली, तर भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ही बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी धावली होती बघा, भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो. त्यानंतर भारतातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन कोठे, तर हावडा कोलकाता या ठिकाणी भारतातील सर्वात खोल रेल्वे मेट्रो स्टेशन आहे. त्यानंतर भारतातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो कुठे सुरू झाली? भारतातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो तर ती कोलकाता या ठिकाणी सुरू झाली बघा, कोलकाता या ठिकाणी भारतातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो. कोणत्या नदी खालून, तर हुगळी नदीच्या खालून बघा, लक्षात ठेवायचं आहे हुगळी नदी. तिसरा प्रश्न आहे, हा देखील IMP प्रश्न आहे. तर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या म्हणजेच RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी बघा पर्याय क गिरीशचंद्र मुर्मू, गिरीशचंद्र मुर्मू यांची आता नियुक्ती करण्यात आली आहे. IMP प्रश्न आहे, कोणाच्या जागेवर, तर राजेश्वर राव, राजेश्वर राव यांचा बघा कार्यकाळ आता संपणार आहे आणि आता त्यांच्या जागेवर गिरीशचंद्र मुर्मू हे RBIच्या डेप्युटी गव्हर्नर पदाचा कार्यभार आता ते सांभाळणार आहेत. आता हे झालं डेप्युटी गव्हर्नर. तर RBIचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? सध्याचे गव्हर्नर कितवे आहेत? 26वे आहेत. ते कोण आहेत 26वे? तर संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा हे RBIचे 26वे गव्हर्नर आहेत. बघा, 26वे गव्हर्नर, डेप्युटी गव्हर्नर गिरीशचंद्र मुर्मू. आता RBIवर प्रश्न विचारलेला आहे, तर RBIचे सध्याचे जे काही गव्हर्नर आहेत बघा 26वे संजय मल्होत्रा. पहिले जर विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे CD Deshmukh. RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण? तर CD Deshmukh. आणि जर RBIचे गव्हर्नर विचारलं पहिले तर ऑसबॉर्न स्मिथ हे RBIचे पहिले गव्हर्नर असून पहिले भारतीय CD Deshmukh आहे. बघा, CD Deshmukh यांचंच नाव चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात येणार आहे. बघा, कोणाचं? तर CD Deshmukh यांचं नाव. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना विचारली तर 1 एप्रिल 1935, 1 एप्रिल 1935 साली भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही करण्यात आली होती. भारतीय रिझर्व्ह बँक दिवस कोणता? तर 1 एप्रिल, लक्षात ठेवायचं आहे, 1 एप्रिलला साजरा केला जातो. कोणत्या कायद्याअंतर्गत RBIची स्थापना करण्यात आली होती? तर बघा, ॲक्ट 1934, ॲक्ट 1934 या कायद्याअंतर्गत RBIची स्थापना ही करण्यात आली होती. सुरुवातीचं RBIचं मुख्यालय जर आपण पाहिलं तर सुरुवातीचं RBIचं मुख्यालय हे कोलकाता या ठिकाणी होतं. कुठे? कोलकाता या ठिकाणी. सध्या कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबईला आहे बघा RBIचं मुख्यालय. चौथा प्रश्न आहे, भारताबाहेरील T20 league स्पर्धांमध्ये खेळणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरणार आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय ब, आर अश्विन. आर अश्विन हा बघा भारताबाहेरील T20 league स्पर्धांमध्ये खेळणारा किंवा बिग बॅश लीग, जी काही ऑस्ट्रेलियाची लीग आहे बघा, बिग बॅश लीग, IPL सारखीच आहे बघा बिग बॅश लीग, तर बिग बॅश लीगमध्ये खेळणारा पहिला भारतीय खेळाडू ठरणार आहे आर अश्विन. लक्षात ठेवायचं आहे आर अश्विन. आता कोणत्या संघाकडून खेळणार आहे? तर सिडनी थंडर्स, सिडनी थंडर्स या संघाकडून तो आता खेळणार आहे. कशामध्ये? बिग बॅश लीगमध्ये. BCCIने एक सूचना दिली होती बघा, देशाबाहेरील लीग स्पर्धांमध्ये सहभागी न होणे. जे काही भारतातील खेळाडू आहेत बघा, तर त्यांनी ज्या काही बाहेर देशात लीग असतात बघा, T10 league, Big Bash League, SA league, अशा ज्या काही महत्त्वाच्या लीग असतात बघा, तर त्यामध्ये कोणत्याही भारतीयाने सहभागी व्हायचं नाही असे बघा BCCIचे निर्देश होते. परंतु जे काही आर अश्विन आहेत बघा, आर अश्विन, तर त्यांनी IPL तसेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली बघा. IPL आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आणि त्यासाठी बघा निवृत्ती घेतल्या कारणाने त्यांना आता या बिग बॅश लीगमध्ये खेळण्याची परवानगी ही आता BCCIने दिलेली आहे. त्यासाठी BCCI sorry R Ashwin हा बघा T20 league जे काही भारताबाहेरील होणार आहेत बघा, तर त्यामध्ये सहभागी होणारा पहिला भारतीय खेळाडू असणार आहे. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे अध्यक्षपद किंवा महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब अजित पवार. अजित पवार यांची महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी नुकतंच निवड करण्यात आलेली आहे. रोहित पवार नाव लक्षात ठेवायचं आहे. रोहित पवार हे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. तसेच बघा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? रोहित पवार. सहावा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम शाळांच्या स्पर्धेत कोणती शाळा ही सर्वोत्तम ठरलेली आहे? तर जगातील सर्वोत्तम शाळांच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील जालिंदर नगर ही जी काही शाळा आहे बघा, तर ती जगातील सर्वोत्तम शाळेच्या स्पर्धेमध्ये सर्वोत्तम शाळा ठरलेली आहे. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता ही जी काही जालिंदर नगरची शाळा आहे बघा, तर ती कोठे आहे? कोठे आहे तर पुणे, पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये. कोठे? पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये ही आहे बघा जालिंदर नगरची शाळा, जी जगातील सर्वोत्तम शाळा ठरलेली आहे. हा देखील IMP प्रश्न आहे. देशाभरील लीग सॉरी पुरस्कार मिळालेली एकमेव भारतीय शाळा जर कोणती आहे तर ती आहे जालिंदर नगरची शाळा. सातवा प्रश्न आहे, भगवान हनुमान यांची स्टॅच्यू ऑफ युनियन ही जी काही मूर्ती आहे बघा, तर ती कोठे उभारण्यात येत आहे आणि ती सध्या खूपच चर्चेत आहे, त्यासाठी हा प्रश्न आपण कव्हर केला आहे. ती चर्चेत.